आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो शासन निर्णय, तो दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले शासन निर्णय. त्याचा विषय असा बघा, राज्यात म्हणजे महाराष्ट्र राज्यात शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून म्हणजे येत्या शैक्षणिक वर्षापासून अंगणवाड्यामध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकाकरता नवीन अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणी अंमलबजावणीबाबत या ठिकाणी आपण पाहूया. आपण येत्या शैक्षणिक वर्षापासून एन ई पी म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण धोरण दोन हजार वीस हे स्वीकारलेलं आहे. या ठिकाणी आपण प्रस्तावना थोडक्यात पाहूया. नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी होणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागामार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून टप्प्याटप्प्याने पुढील प्रमाणे करण्यात येत आहेत. बघा, येत्या शैक्षणिक वर्षापासून दोन हजार पंचवीस सव्वीस पासून इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम बदलणार आहे. नंतर सन दोन हजार सव्वीस सत्तावीस ला इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी, सन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस ला इयत्ता पाचवी, सातवी, नववी आणि अकरावी, सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस ला इयत्ता आठवी, दहावी आणि बारावी. ठिकाणी बालवाटिका एक, दोन, तीन राबवण्याविषयी महिला व बालविकास विभागाच्या संमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. बघा, बालवाटिका एक, दोन, तीन राबवायची आहे, त्या संदर्भात महिला व बालविकास विभागाकडून एक स्वतंत्र परिपत्रक, एक शासन निर्णय निर्गमित केला जाणार आहे. महिला व बालविकास विभागा विभाग यांच्या मार्फत राज्यात सुमारे एक लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाडी केंद्र चालवण्यात येतात, ज्यामध्ये तीन ते सहा वर्षे वयोगटातील साधारणतः तीस लाख बालकांचा समावेश आहे. बघा, त्यामध्ये तीस लाख बालकांचा समावेश आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका मार्फत, बघा, अंगणवाडी सेविका मार्फत आपल्या आपल्याला काय काय पुरवलं जाते, तर पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, पूर्वशालेय शिक्षण, आरोग्य पोषण शिक्षण, संदर्भ सेवा इत्यादी सेवा देण्यात येतात. पूरक पोषण आहार उपलब्ध करून देणे ही महत्वाची सेवा आहे. यामध्ये सर्वात महत्वाची सेवा कोणती, तर पूरक पोषण आहार उपलब्ध करून देणे ही महत्वाची सेवा आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका या अन्य केंद्र पुरस्कृत योजना तसेच महिला व बाल विकास विभागाच्या अन्य राज्य योजनाबाबतचे देखील कामकाज पार पडत आहे. यापूर्वी अंगणवाडी सेविकांना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे म्हणजे एस सी आर टी पुणे यांनी विकसित केलेला आकार, बघा, एस सी आर टी पुणे यांनी विकसित केलेला आकार अभ्यासक्रम, त्याचे प्रशिक्षण व पूरक साहित्य महिला व बालविकास विभागामार्फत देण्यात आलेले आहे. बघा, बऱ्याचशा अंगणवाडी ताईंनी देखील आकार अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे आणि त्याचे प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि पूरक साहित्य देखील घेतलेले आहे.
भारत सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयाने अंगणवाडी अंगणवाडीमधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी दोन हजार वीसच्या धर्तीवर आधारशिला हा नवीन अभ्यासक्रम विकसित केला असून, बघा, आपण जो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस स्वीकारणार आहोत त्यामध्ये आधारशिला हा नवीन अभ्यासक्रम त्यामध्ये विकसित केला असून याची अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शक सूचना संबंधित विभागास निर्गमित केल्या आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने पूर्व प्राथमिक शाळांमध्ये अभ्यासक्रमाची अंमलबजावणीबाबतची प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आणि महिला व बालविकास विभागातील अधिकारी अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार राज्याने तयार केलेला राज्य अभ्यासक्रम आराखडा म्हणजे पायाभूत स्तर आणि महिला व बालविकास मंत्रालय भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम या दोन्हीची सांगड घालून त्याप्रमाणे अंगणवाड्यांमधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून तयार करण्यात आलेला अभ्यासक्रम व त्याची अंमलबजावणी करण्यास दोन्ही विभागांनी सहमती दर्शवली आहे. त्यानुसार पूर्व प्राथमिक शाळांमध्ये म्हणजेच अंगणवाडीमध्ये त्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. महिला व बालविकास मंत्रालय भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या नुसार पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूत पायाभूत स्तर अभ्यासक्रम यावर आधारित राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे म्हणजे एस सी आर टी पुणे यांनी विकसित केलेला अभ्यासक्रम अंगणवाडीतील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकाकरता शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून राबवण्याची मान्यता देण्यात येत आहे. या अभ्यासक्रमाचे नाव बघा, जो अभ्यासक्रम आहे अंगणवाडीचा तो अभ्यासक्रमाचे नाव काय आहे? तर आदर्शला बालवाटिका एक, आदर्शला बालवाटिका दोन, आदर्शला बालवाटिका तीन, हे तीन प्रकारचे अभ्यासक्रम आहेत असे राहील. याची अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शक हस्तपुस्तिका, यासाठी मार्गदर्शक हस्तपुस्तिका, प्रशिक्षण साहित्य, अनुषंगिक साहित्य राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या मार्फत अंगणवाडी सेविका यांच्यासह पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर यांना देखील प्रशिक्षणाच्या वेळी उपलब्ध करून देण्यात येईल. ज्यावेळेस त्यांचं प्रशिक्षण होईल त्याचा त्यावेळेस त्यांना ते उपलब्ध करून दिले जाईल. अंगणवाडीतील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकाकरता विकसित करण्यात आलेले शैक्षणिक साहित्य, बघा, जे शैक्षणिक साहित्य आहे कृती पुस्तिका, समग्र प्रगती पुस्तिका, अन्य पूरक अध्ययन साहित्य इत्यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांची संलग्न निवडक अंगणवाड्यामध्ये उपयोगिता आणण्यासाठी प्रायोगिक तत्वावर उपलब्ध करून देण्यात येतील. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद शाळेला जिल्हा परिषद शाळेला या अंगणवाड्या जोडण्यात येणार आहेत. या साहित्याची उपयोगिता व परिणाम परिणामकारकतेचे मूल्यमापन सदरचे साहित्य एक वर्ष उपयोगात आणल्यानंतर करण्यात येईल. याबाबतची उचित कार्यवाही संचालक राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या स्तरावरून करण्यात येईल. त्यानुसार या उपक्रमाच्या अंमलबजावणीची पुढील अंमलबजावणीची पुढील कार्यदिशा ठरवण्यात येईल.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील तरतुदीनुसार इयत्ता बारावी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण या संदर्भात बघा, ज्या अंगणवाडी ताई बार-, बारावी उत्तीर्ण आहेत त्यांच्यासाठी पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण या संदर्भात सहा महिन्याचे प्रशिक्षण. बघा, जे बारावी उत्तीर्ण आहेत त्यांच्यासाठी सहा महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र आणि इयत्ता बारावीपेक्षा कमी अर्थधारण आणि बारावीपेक्षा कमी शिकलेले असतील त्यांच्यासाठी अंगणवाडी सेवेसाठी एका वर्षाचा पदविका कार्यक्रम प्रशिक्षणाद्वारे प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. म्हणजे बघा, ज्या अंगणवाडी ताई बारावी पास आहेत त्यांच्यासाठी सहा महिन्याचा कोर्स आहे आणि ज्या अंगणवाडी ताई बारावी पास नाही त्यांच्यासाठी एका वर्षाचा पदविका कार्यक्रम प्रशिक्षणाद्वारे ते S C R T Pune हे राबवण्यात येणार आहे. सदरचे प्रशिक्षण राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या मार्फत देण्यात येईल. याकरिता अंगणवाडी सेविकांना आवश्यक तपशील आवश्यक तपशील महिला व बालविकास विभागाने राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या तातडीने उपलब्ध उपलब्ध करून देऊन या कामी आवश्यक ते सहकार्य करावे. म्हणजे बघा, ही जी सहा महिन्याची आणि एका वर्षाची जी ट्रेनिंग होणार आहे त्यांची माहिती महिला व बालविकास विभागाने एस सी आर टी पुणे यांना पाठवणे आवश्यक आहे. अंगणवाडी वयोगट तीन ते सहा वर्षे वर्षे बालकासाठी तयार करण्यात आलेल्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने अंगणवाडी सेविकांना दरवर्षी नियमितपणे प्रशिक्षण द्यायचे असल्यास बघा, या अंगणवाडी ताईंना दरवर्षी ट्रेनिंग दिल्या जाणार आहे अभ्यासक्रमाचा. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या मार्फत यांच्या समन्वयाने महिला बालविकास विभागाकडून असे प्रशिक्षण देण्यात येईल. बघा, दोघांच्या संगनमताने म्हणजे एस सी आर टी पुणे आणि महिला व बालविकास विभाग यांच्याकडून दरवर्षी या अंगणवाडी ताईंना ट्रेनिंग दिला जाणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भ क्रमांक नऊ येथील दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन परिपत्रकान्वये Maharashtra remote sensing application centre म्हणजे M R S A C च्या संस्थेने विकसित केलेल्या मोबाईल ॲप्सद्वारे राज्यातील सर्व शाळांचे जिओ टॅगिंग करण्याची सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. बघा, जिल्हा परिषद शाळेतील सर्व जिल्हा परिषद शाळांना आतापर्यंत जिओ टॅगिंग केलेले आहे आपल्या शाळेचं. आता राहिलेलं अंगणवाडी, तर सदर अंगण सदर परिपत्रकातील सूचनेप्रमाणे महिला व बालविकास विभागातील सर्व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंग करण्यात येईल. आता अंगणवाडी अंगणवाड्याचे देखील अंगणवाड्याचे देखील जिओ टॅगिंग करण्यात येणार आहे. त्या संदर्भात सदर परिपत्रक महिला बाल विकास विभाग काढणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भ क्रमांक सहा येथील दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शाळांमध्ये रिकाम्या अतिरिक्त वर्ग खोल्यामध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थानांतरण करण्याबाबत महिला व बालविकास विभाग व शालेय शिक्षण विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी परस्पर संवादाने कार्यवाही करण्याबाबतची सूचित करण्यात आले आहे. म्हणजेच बघा, जिल्हा परिषद शाळांना जिल्हा परिषद शाळेमध्ये अतिरिक्त किंवा रिकामी खोली असेल त्या अतिरिक्त खोलीमध्ये आता अंगणवाडी अंगणवाडी बसणार आहेत. म्हणजे त्याचे म्हणजे ते जिल्हा परिषद शाळेला जोडल्या जाणार आहेत.
त्याच अनुसरून जिल्हा परिषद शाळांमध्ये रिकाम्या अतिरिक्त वर्ग खोल्यामध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थानांतरण करण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजे म्हणजेच जिल्हा परिषद शाळेमध्ये आता जिल्हा परिषद शाळेच्या खोलीमध्ये अंगणवाडी भरणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत अंगणवाड्यांना शिक्षण विभागाद्वारे पुरवण्यात आलेले पूरक शैक्षणिक साहित्य बघा, त्यांना जो पूरक शैक्षणिक साहित्य पुरवलेलं बघा, जादुई पिटारा, ई जादुई पिटारा इत्यादी साहित्याचा बालकांच्या कृतीयुक्त शिक्षणात व अध्ययनात पुरेपूर उपयोग करण्याबाबत महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी सेविका व सुपरवायझर यांचे वेळोवेळी उद्बोधन करावे. याकरता आवश्यकतेनुसार परिपत्रक निर्गमित करावे. बघा, जे आपल्या शाळेला म्हणजे अंगणवाडीला भेटलेले बघा, ज्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे त्यांना जादुई पिटारा, ई जादुई पिटारा मिळालेला आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकाकडून लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या इतर इतर विविध सेवामध्ये कोणताही खंड पडणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. बघा, यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकेकडून लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या लाभार्थ्यांना देण्यात इतर योजना काय असतील त्या योजना बंद होणार नाहीत, तुम्हाला त्या सर्व करावेच लागणार आहेत, याची दक्षता घेण्यात यावी. म्हणजेच हे सेवा पुरवत असताना मदतनीसची देखील मदत होत असते. अंगणवाडी सेविका पर्यवेक्षक यांना द्यायचे प्रशिक्षण, त्यासाठीचे आवश्यक साहित्य तसेच प्रायोगिक तत्वावर निवडक अंगणवाड्यामध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकाकरता द्यायचे पूरक शैक्षणिक साहित्य व इतर अनु अनुषंगिक खर्च शालेय शिक्षण विभागाच्या उपलब्ध तरतुदीमधून भागवण्यात येईल. अशा प्रकारचं या ठिकाणी जी आर निर्गमित झालेला आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.